रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तासिका बेसमध्ये जे कर्मचारी त्यांच्या माध्यमातून शिक्षण
हात जोडून विनंती आहे, कॉन्ट्रॅक्ट बेस वेगळा.
बरोबर आहे आपलं. आपण जे म्हणताय की पिढी बर्बाद होऊ नये, आता सध्या तर हेच शिक्षक शिकवत आहेत ना विद्यार्थ्यांना.
हा, तासिका तत्वावर कुठल्या कॉलेजमध्ये, कुठल्या शाळेमध्ये कोणत्या विषयाचे किती पिरियड आहे, तास आहे, याची आम्हाला कल्पना असल्यामुळे कॉन्ट्रॅक्ट बेस भाग वेगळा, तासिका वेगळी, याची मी तुम्हाला तुलना करून सांगून राहिलो का बा तासिका तासिका बेसवर
दहा वर्ष चालले.
दहा वर्ष नाही चालले सर. कोण म्हणते दहा वर्ष चाललेले आहे? नाही नाही, बाराही नाही झाले. चुकीचं भावनिक भावना विषय तयार करून विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होता कामा नये.
तर बारा वर्षामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झाले असं म्हणायचं तुम्हाला?
मला नाही म्हणत, मी बोललो नाही, मी बोललो नाही, मी बोलणार नाही.
त्याच लोकांना
नाही नाही, आता तेच शिकवत आहेत ना सर.
मी परत आपल्या लक्षात हात जोडून विनंती करून सांगतो,
शिकवतायत ना. तासिका बेसवर शिकवतायत ना.
मी नाही कोण म्हणत तासिका बेस.
आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान त्यांचं शिक्षण चालतं का? तास तास चालेल फक्त काय
हे तसं नाही, नाही, ते बरोबर आहे, ते तसं नाही.
परत सांगू का एकदा, एकदा क्लॅरिफिकेशन करू का? क्लॅरिफिकेशन करायची गरज.
काय अडचण येते?
पेसा नोकर भरती अंतर्गत काही अडचणी राहिलेल्या आहेत, ते पूर्ण झाल्यानंतर आम्ही करणार आहे, आमची स्तरावर नाही.
सर, आता पेसा नॉन पेसाचा मुद्दा हा वर्ष झाले आंदोलन करून. त्या ठिकाणी राज्यामध्ये इथे सगळे मंत्री आले होते, सगळ्यांनी त्याला हे दिलं. अजूनपर्यंत तो निर्णय झालेला नाही.
पेसा नोकर भरतीचा निर्णय हा काही संघटना कोर्टात गेलेल्या असल्यामुळे, न्यायप्रविष्ट असल्यामुळे, न्यायप्रविष्ट प्रक्रियेत बोलणं मला संयुक्तिक आणि योग्य नाही. मी मंत्री असल्यामुळे मी माझी मर्यादा पाळतो.
तर मग हेच लोक तुम्ही जे कॉन्ट्रॅक्टमध्ये भरा यांनाच काम करा.
मी पात्र नाही म्हटलं. मी तासिका तत्वावर काम करणारा जो शिक्षक आहे, आपल्याला कल्पना असेल, सिनियर कॉलेज, ज्युनियर कॉलेज, कनिष्ठ महाविद्यालयाला शिकवणारा शिक्षक जो असेल तो तासिका तत्वावर काही तास शिल्लक असते, पिरियड शिल्लक असते, त्याला पिरियड म्हणतो आपण. एखादी पिरियड जर घ्या असेल, तीन पिरियड, चार पिरियड असे शिल्लक असते, त्या तासिका तत्वावर काम करणारा शिक्षक हा परमनंट नसतो, त्याला कुठल्याही प्रकारचा अप्रुव्हल नसते, तास घेण्यापुरता निवड केलेली जाते.
आता समजूत करणार आणि पुढे जर त्यांनी जर माघार घेतली नाही तर पुढे आता सरकारची काय भूमिका?
मी समजूत नाही सर, कसं आहे, चुकीच्या माध्यम जर तुम्ही आंदोलन करत असाल, तुम्ही लोक मीडिया आहे, मीडियासमोर चुकीच्या पद्धतीने आंदोलन केलं तर कसं कशालाही काही केलं चालणार आहे का? तुम्ही पाहा, तुमच्या पद्धतीने तुम्ही विचार करावा.
आंदोलनाची वेळ कोणी आणली?
आ
आंदोलनाची वेळ कोणी आणली?
ना, आंदोलनाची वेळ कोणीच नाही आणली.
नाही, नाही, योग्य पद्धतीने कसं आंदोलन करावं त्यांनी,
आंदोलनाची वेळ कोण आणली?
योग्य पद्धतीने आंदोलन कसं करायचं?
कसं करावं त्यांनी योग्य पद्धतीने म्हणजे?
नाही, योग्य पद्धतीचं आंदोलन बोलत नाही मी, योग्य पद्धतीचं आंदोलन नाही पडू शकत मी. आ
पारधी आणि कातकरी समाज पॅकेजची
त्यांनी समाविष्ट व्हावं, स्वतंत्र प्रक्रिया राबवल्या जाणार नाही, प्रक्रिया एक असेल.
नाही नाही आता तुमचं शैक्षणिक वर्ष संपूपर्यंत तुम्ही या कॉन्ट्रॅक्ट मध्ये काय सूचना घ्या, जेव्हा तुमची नियमित ते नसतील त्याच्यात प्रायोरिटी.
हो हो, त्यांनी अर्ज करावा, आपण परत नाही सोडू. जी आदिवासी विभागानं कॉन्ट्रॅक्ट बेसवर नोकर भरतीची प्रक्रिया जी राबवली आहे त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी अप्लिकेशन केलं पाहिजे.
नाही नाही कॉन्ट्रॅक्टच्या लोकांना आपण काम करणार का नंतर?
नाही, कसं करेल? कॉन्ट्रॅक्ट बेसचा कर्मचारी हा रेग्युलर कसा होऊ शकतो? टीचर, शिक्षकाबद्दल बोलतो मी, शिक्षक म्हणून बोलतो. शिक्षकाप्रती काय आपुलकी असायला पाहिजे, भावनिक भावना प्रदान होऊ नका. विद्यार्थ्याची पिढी, भविष्यातलं विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, विद्यार्थी बर्बाद होऊ नये याची दक्षता घ्यावी एवढी विनंती करतो.
नाही, पण आपण आता घेत होता काय?
आ
आपण त्यांना कॉन्ट्रॅक्टवरच भरतोय ना.
तुम्ही एवढी विद्यार्थ्यांची बाजू घेताय, पण
आदिवासी समाजासाठी या योजनेचा काय कसा कसा लाभ होणार आहे, काय जरा विस्तृत सांगा.
प्रधानमंत्री धरती आबा ही योजना जी आहे आदिवासीच्या आदिवासी समाजाच्या सर्व जातींना याचा लाभ मिळणार आहे. आधार कार्ड पासून तर पक्क घर आणि पक्का रस्त्यापर्यंत, मग एकूण पंचवीस विविध योजना असेल, ट्वेंटी फाईव्ह आणि सतरा विभागच्या माध्यमातून त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. मग कुठल्याही प्रकारचा राहू शकते, जातीच्या प्रमाणपत्रापासून तर इतर.
उईके साहेब असं म्हटलं जातं लाडकी बहीण
घटकांना त्याचा लाभ होत नाही, विशेष म्हणजे पारधी समाज.
हा, तुम्ही दिवाळीपर्यंत वाट पहा, परत पत्रकार परिषद घेतो आणि किती लोकांना लाभ मिळाला तर लाभार्थ्यांची यादी देतो तुम्हाला.
तर विद्यार्थ्यांच्या गणवेशा संदर्भात विद्यार्थ्यांच्या गणवेशा संदर्भात
आपण आता जे
विद्यार्थ्यांच्या गणवेशाबाबत चांगली बातमी आली, त्याचं उत्तर असं आहे, न्याय प्रविष्ट प्रकरण असल्यामुळे
बोलतोय,
न्यायप्रविष्ट प्रकरण होतं, पण काही दिवसातच एकही विद्यार्थी जेव्हा तुमच्याशी परत मी पत्रकार परिषदेला संबोधित करणार, चर्चा करेल, त्यावेळेस एकही विद्यार्थी युनिफॉर्म वंचित राह म्हणजे गणवेश विना वंचित राहणार नाही असा माझा शब्द. खूप खूप धन्यवाद.
निधी जो आहे तो वळवण्यात आलाय.
हा,
तुम्ही आता तुम्ही खरं सांगा की वळवण्यात आला की नाही वळवण्यात आला?
तुम्ही एक सांगा, मागच्या वर्षी चोवीस पंचवीस या वर्षामध्ये आदिवासी विभागाचं बजेट किती होतं? अठरा हजार कोटी, बरोबर आहे. पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये किती आहे? एकवीस हजार कोटीच्या वर बजेट वाढलं ना आदिवासी लोकसंख्येच्या बरोबर याच्यावर. आणि वैयक्तिक लाभार्थ्यांना लाभ मिळत असतो. आदिवासी स विभागाच्या माध्यमातून विविध योजनेची जी अंमलबजावणी होते, एक सामूहिक योजना असते आणि एक वैयक्तिक योजना असते. त्यामुळे याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याबाबत उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे मी आता उत्तर देणं काही सोयीचं नाही.
शैक्षणिक सत्र संपेपर्यंत, शैक्षणिक सत्र सुरू आणि संपेपर्यंत.
पण वारंवार
नाही नाही साहेब, कंत्राटी कंत्राटी पद्धतीने घेणार आहोत, कायमस्वरूपी करणार आहोत की काय करणार आहोत?
कॉन्ट्रॅक्ट पद्धत, कॉन्ट्रॅक्ट बेसवर.
ऑलरेडी ते आहेतच ना कर्नाटक.
पण मग
कॉन्ट्रॅक्ट नाही, परत हात जोडून विनंती आहे, तासिका तत्व आणि कॉन्ट्रॅक्ट मध्ये जमीन आसमानचा फरक आहे. सर, मी M S C P H D, मी बी एस सीच्या विद्यार्थ्यांना बरेच वर्ष शिकवलेलं आहे. बत्तीस वर्ष मी विद्यार्थी, मी सिनियर कॉलेजचा प्राचार्य म्हणून बत्तीस वर्ष नोकरी केलेली आहे आणि मी आताच व्ही आर एस घेतलेला आहे. बासष्ट सेवानिवृत्ती आहे, एकसष्ट संपलं म्हणून व्ही आर एस घेतलंय. मोठ्या महाविद्यालयामध्ये बी एस सीच्या विद्यार्थ्यांना शिकवलंय सर. तासिका तत्व, contract base, full time, part time याचा मला थोडा अभ्यास आहे. खूप खूप धन्यवाद.
नाही नाही, पण ते तासिका तत्वावर राहतात, शिकवतात मुलांना, त्यांचा हक्क नाही का की त्यांना परमनंट मिळावं किंवा त्यांना हे मिळावं?
हा, आपण बोलल्याप्रमाणे शंभर टक्के त्यांना विश्वासात घेऊन त्यांचं समाधान समायोजन कसं होईल, त्यांनी केलेला त्याग, त्यांनी दिलेली सेवा गृहीत धरूनच आम्ही त्यांचा विचार करत आहोत. आम्ही असं म्हणत नाही, परंतु एखाद्या कर्मचाऱ्याची तासिका तत्वावर नियुक्ती झाली तो कॉन्ट्रॅक्ट बेसवर नाही होऊ शकत, परमनंट नाही होऊ शकत, ही पद्धत नाही, ही सांगून राहिलो मी, बाकी काही म्हणत नाही.
साहेब, पण आता जी भरती करणार ती एक वर्षासाठी असणार की किती कालावधी?
सर,
शैक्षणिक सत्र संपेपर्यंत असेल,
म्हणजे सर ते कॉन्ट्रॅक्ट मध्येच असतील, मग पुन्हा
म्हणजे
कॉन्ट्रॅक्ट बेसवर असताना तोपर्यंत नोकर भरती करण्याची प्रक्रिया किंवा परवानगी मिळाल्यानंतर आम्ही नियमित नोकर भरती करणार आहे, नियमित नोकर भरती करणार आहे.
ह्याच लोकांना काय करणार?
तर त्याला काही टाइम बाउंड घेतलंय.
नाही, नियमित नोकर भरती तर माझ्या हातात नाही, अनअवेलेबल तर दुसऱ्याच्या हातात असल्यामुळे ते माझ्या हातात नाही. निकाल जेव्हा लागेल तर त्यानंतर होणार आहे. ते
साहेब, अडचण काय ते?
तर याच लोकांना प्राधान्य असेल का?
थोडं स्पष्ट करून सांगा.
भूमिका घेत आहे, रास्ता रोको सुरू आहे, प्रवाशांना हा त्रास होतोय, अँब्युलन्स त्या गर्दीमध्ये अडकल्या, रुग्णांना पण त्रास होतोय.
मी आज त्यांना भेटायला जाणार आहे. पंधरा दिवसापूर्वी त्या विविध संघटनेच्या विद्यार्थ्यांना मी बोलावलं, मी त्यांच्याशी चर्चा केली, दिवसभर चर्चा केली. सेक्रेटरी होते, आयुक्त होते, मी होतो. मी त्यांच्यासोबत कौटुंबिक वातावरण करून त्यांच्याशी जेवण सुद्धा केलेलं आहे. त्यांना सांगितलं की तुम्ही अनेक वर्षापासून तासिका तत्वावर कार्यरत आहात आणि तासिका तत्वाचा विषय जो आहे, तासिका तत्वावर काम म्हणजे काही तास असते. तुम्ही कुठल्या ते फुल टाइम टीचर नाही, तुम्ही कुठल्या प्रकारचं पार्ट टाइम टीचर म्हणून तुमची नियुक्ती न झाल्यामुळे तुमची तासिका तत्वावर तुम्ही नियुक्त झालेले असल्यामुळे आपण आग्रहाचं निमंत्रण आहे, विनंती आहे की तुम्ही ही जी प्रक्रिया राबवत आहोत, काही शिक्षकांसाठी बायस्त्रोत निवड, काही शिक्षकांसाठी असं हे काही योग्य नाही आहे. आदिवासी विभागानं घेतलेला निर्णय हा विद्यार्थ्याच्या हिताचा असल्यामुळे आपण सहकार्य करावं, जेणेकरून पात्र शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवण्याची प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे आदिवासी विभागावर परत असं बर्डन येणार नाही किंवा असं प्रेशर येणार नाही. त्यामुळे सर्व आदिवासी संघटनेला आणि त्यांना सुद्धा मी आवाहन करतो, इथून गेल्यानंतर मी त्यांना भेटायला जाणार आहे, त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही चुकीची मागणी करताय, चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. आपण त्या रचनेतून यावं, त्या प्रक्रियेतून यावं, शिक्षक म्हणून व्हावं आणि शिक्षकांनी अध्ययन आणि अध्यापन करावं, जी जबाबदारी दिली तेच करावं. आंदोलन करण्यानं काही प्रश्न सुटणार नाही, कारण ते आमचेच आहे, माझेच आहे, माझेच आहे. त्यामुळे अनेक वर्ष सेवा दिलेली असल्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या मुलांना आम्ही समजून सांगण्याचे शंभर टक्के प्रयत्न करू आणि त्यांना भविष्यामध्ये येणाऱ्या परमनंट नियुक्तीच्या वेळेस, कारण हे शैक्षणिक सत्र संपेपर्यंत असेल, येणाऱ्या काळामध्ये त्या विद्यार्थ्यांचा शंभर टक्के विचार विचार करून त्यांना भविष्यामध्ये समायोजन कसं करता येईल याचा भाग आदिवासी विभागाने प्राधान्य ठेवील एवढं आपल्याला या ठिकाणी नमूद करतो.
अरे सध्याचे शिक्षक असताना आम्ही त्यांना प्राधान्य देऊ, पण याच्यामध्ये प्राधान्य देत असताना कंत्राटी जे कर्मचारी असणार आहेत त्यांना प्राधान्य देणार की तासिका बेसवर असणाऱ्यांना? क्रायटेरिया नेमकं काय असणार त्याचं?
सेवा समर्पण हा विषय शंभर टक्के राहते. अनेक वर्षापासून एखाद्या ठिकाणी सहानुभूती सहानुभूती दर्शवल्या जाऊन त्यांना पात्र असेल, जो पात्र असेल त्यांना शिक्षक बनवलं जाईल ना, अपात्र लोकांना शिक्षक. आपण आपण एवढ्या मोठ्या मीडियाचं काम करत असणारे लोकप्रिय अतिशय आपण कमीत कमी तो विद्यार्थी केंद्रीय बिंदू समजून आपण त्या पद्धतीत बोल अपेक्षित आहे माझे मला.
तासिका तत्वावर ते ते शिकवताय ते मग त्यांचे क्वालिफिकेशन नाही का त्यांना?
नाही, मला ते बोलणं मीडिया समोर योग्य वाटत नाही, म्हणून त्या प्रक्रियेतून यावं. जर पात्र असेल तर त्यांची निवड होईल ना.
असं म्हटले
जर डीएड डीएड टीईटी जर असाल, डीएड टीईटी असेल तर तुमची निवड होईल ना. आणि तुम्ही कदाचित काय जे असेल तर ते तुम्ही होणार नाही. म्हणजे तासिका तत्वावर एखादी समजा समजा डीएड झाला किंवा बीएड झाला किंवा पीजी झालं तर एखादी तासिका तत्वावर लागते ना. अनेक सिनियर कॉलेजला बघा तुम्ही शिक्षक आहे लागतात.
लागतात ना. काय काय आपण तास तास
का सर, तुमची परत लक्षात, सतराशे शिक्षक भरायचे आहे, सहाशे शिक्षकांना मी त्या प्रक्रियेच्या माध्यमातून सामावून घेणार आहे. एक एकतर्फी एक सूत्री कार्यक्रम झाला पाहिजे असा संकल्प आहे. त्यांना डावलत नाही आहे.
ते एकूण चोवीसशे शिक्षक आहेत, दहा ते पंधरा वर्षापासून ते पदावर काम करत आहेत, परमनंट होण्यासाठी ते वाट बघतायत, त्यांची अपेक्षा आहे आणि आपण अचानक
माझ्या पत्रकार बांधवांना हात जोडून विनंती आहे का शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी त्याला चांगलं अध्ययन आणि अध्यापन झालं पाहिजे, त्यांना ट्रेन टीचरनं शिकवलं पाहिजे. हा संकल्प ठेवून भविष्यातली आम्ही रणनीती आखत आहे. ते सुद्धा पात्र टीचर असेल तर या प्रक्रियेमधून यावं आणि त्यांची निवड होईल. तासिका तत्वावर कार्य करणारा शिक्षक हा रेग्युलर आणि परमनंट होऊ शकत नाही, झालेला नाहीये असं माझं मत आहे. आणि तासिका तत्वावर ट्रेन टीचरच असतो का? तासिका तत्वावर काम करणारा शिक्षक हा ट्रेन ट्रेन असतो का? एक काही शिक्षण झाल्यानंतर त्याला व्यवस्थेचा भाग म्हणून त्याला शिकवण्यासाठी बोलवले जाते. आणि भविष्यामध्ये डीएड टीएटी चाच प्राधान्य मिळेल. आणि हे निश्चितच आपल्या माध्यमातून सुद्धा अशी मानसिकता बनवून आपण समाजाला आवाहन करावं, जेणेकरून भावनिक विषय निर्माण नाही झाला पाहिजे. तर एवढे मोठे विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला, येऊन विद्यार्थ्यावर अन्याय होता, हा विषय नाही, विद्यार्थ्याशी निगडीत आहे. शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याशी संबंध आहे, तो कोलॅप्स नाही झाला पाहिजे. हे चुकीच्या माध्यमातून तुम्ही आंदोलन करून एक पिढी बर्बाद झाली नाही पाहिजे. शासकीय आदिवासी आश्रमशाळेत शिकणारा जो विद्यार्थी आहे, भविष्यात आदिवासी समाजाचा विश्वास राहिला पाहिजे का शास्त्र शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याला ट्रेन टीचर शिकवतात, अशाच प्रकारचा संकल्प आहे. आणि या माध्यमातून त्यांनी कोणी त्यांना योग्य तो सन्मान ठेवून आम्ही त्यांना विश्वासात घेणार आहोत, एवढं निश्चित.
आता आपण जे भरती करणार आहे,
त्याबद्दल मी थोडा काही अभ्यास नाही केला.
तर मला सांगा, तासिका तत्वावर किती रुपये मिळतात हे तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही त्या शालेय शिक्षण विभागामध्ये आहात.
हो, कल्पना आहे. हा,
मला सांगा, हर्सुल सारख्या किंवा अशा एका गुजरात बॉर्डरवर शिकवणारा माणूस जो पाच दहा हजारासाठी जाऊन तिथं राहतो, आपलं आयुष्य तिथं वेचतो त्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांना तुम्ही प्राधान्य तरी किमान दिलं पाहिजे.
शंभर टक्के प्राधान्य देणार आहे. प्रक्रियेत यावं, प्रक्रियेला कमी अधिक प्रमाण राहिलं तर आम्ही समावून घेण्याचे पूर्ण समायोजन शब्द मी पडलो. समायोजन याचा अर्थ तुम्ही अनेक वर्ष सेवा समर्पण केलं असल्यामुळे तुम्हाला काही प्रमाणात एक्झाम्शन देऊन तुमची निवड केल्या जाईल, पण प्रक्रियेत यावं एवढी अपेक्षा आहे. आंदोलन केल्यामुळे आंदोलन केल्यामुळे भावनिक आणि भावना मुद्दा करून समाजासमोर चुकीचा मेसेज जाऊ नये.
डायरेक्ट नाही.
आणि माझी येणारी जी पिढी आहे, शिक्षण शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी त्यांचं आयुष्य बर्बाद होऊ नये, चुकीच्या माध्यमातून आंदोलन करावं एवढीच अपेक्षा आहे.
तुम्ही आज भेट घेणार आहात.
हो.